बावधनचे बगाड महाराष्ट्रातील आत्तापर्यंतची सगळ्यात सुप्रसिद्ध जत्रा. मित्रांनो, बगाड म्हणजे देवाकडे केलेला नवस फेडण्याची एक आगळी वेगळी पद्धत. मित्रांनो, चला तर मग काशीनाथाचे चांगभले हा गजर करत आपण बगाडाचे दर्शन घ्यायला जाऊया. नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदा कसं आहात तुम्ही? एकदम ओके ना मित्रांनो? एकदम ओके मध्ये राहायचं. आता मला सांगा की आपल्या महाराष्ट्रात काय फेमस आहे? काय म्हणून काय विचारताय? बावधनचं बगाड. काशीनाथाचे चांगभले म्हणत पूर्ण बावधन नव्हे तर पूर्ण maharashtra काशीनाथाच्या नावाने जगभर पसरत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी मस्तपैकी का नाही आपला बावधन बगाडचा एक नंबर क्वालिटीमध्ये ब्लॉग केलाय. थोडक्यात केलाय पण एकदम क्वालिटी ब्लॉग केलाय. तर चला तर मग तुमचा आणि माझा वेळ न घालवता आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. पहिल्यांदा मी छबीचा ब्लॉग घेतलाय आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी बगाडाचा ब्लॉग घेतलाय. आता आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. चला. तर नमस्कार मित्रांनो, तर आता मी चाललोय बावधनमध्ये. तर बावधनचा उद्या बगाड आहे, पण आज संध्याकाळी त्यांचं छबिना असतो आणि उद्या बगाड असते सकाळी 7 वाजेपासून. तर मी आणि माझा खास मित्र आहे इकडं तेजस. तेजस आहे. हां, तर मित्रांनो आम्ही दोघं चाललोय आता आणि आमचे अजून दोघं तिघं खास मित्र आहेत, ते आम्हाला भेटणार आहेत. तर संपूर्ण महाराष्ट्रातून मित्रांनो खूप असे लोक येत असतात, भक्त मंडळी येत असतात आपल्याला बगाडाला आणि आपल्या उजडगावच्या सोंगाला. तर मी पण चाललोय छबिनाला. तर चला मग तुम्हाला थोडंसं का होईना आपण थोडक्यात तिथली माहिती किंवा तिथलं फुटेज दाखवूया.
अजून
यो आलाय दर्शन घेऊन आणि यो पण आलाय दर्शन घेऊन. तर बंटी, कसं वाटलं छबिन्यात आता?
मस्त वाटलं, पण छबीनं संपल्यावर गेलो, काय उपयोग नाही, संपला सगळा.
होय काय? म्हणजे छबिना संपलाय काय? मग आता सगळी माणसं घरी जायला लागलेत का?
तुम्ही कशाला आलाय ते का?
खूप मोठी अशी पब्लिक आता छबिना झाल्यामुळे बाहेर येते. कसं वाटलं तुम्हाला आज बावधनचा छबिना?
खूप भारी वाटलं. पहिल्यांदा मला अनुभव आला.
हा
मी खास मुंबईसाठी आलो होतो छबिना आणि बगाड बघण्यासाठी.
हा हा
आणि त्यात विशेष म्हणजे ओझर्डे गावचे सोंग आणि हक्काचं ते माझ्या मामाचंच घर आहे, त्यामुळे मी मुंबईवरून आलो.
हा हा,
अतिशय सुंदर वाटते.
म्हणजे सुंदर वाटलं, खास वाटलं तुला?
खास खास पहिल्यांदा खूप चांगला अनुभव होता.
म्हणजे ते एक म्हणजे पहिलाच एक्सपिरियन्स होता तुझा या बगाडाचा बावधनच्या.
हा, पहिल्यांदाच.
हा हा, बंटी काय सांगशील तू?
एक नंबर छबीना. अप्रतिम होता.
अप्रतिम होता, बरोबर. वा वा, तुझ्या भाषेत अप्रतिम होता मस्तपैकी. आता म्हणजे छबिना संपलाय का?
नाही नाही, मस्त झालं छबिना, एक नंबर.
होय का? मग आता तुम्ही दर्शन वगैरे घेतलं असेल मस्त आहे की?
घेतलं की नाथ साहेबांचं दर्शन घेतलं.
वा वा, म्हणजे आता आम्ही पण दर्शन घेऊन येतो. आम्हाला जरा वेळ लागला उशीर यायला, कारण की कसं आहे आत मित्रांनो की तुम्ही सांगा काय आहे, कारण की मी आता कॅमेरा पुढे आहे. कशामुळे मला उशीर झाला तुम्ही सांगा.
काय आता तू बसलेला सोंगाच्या.
A few moments later.
आमचे अभिदादा म्हणजेच अभिषेक पिसाळ हे आपल्या गावच्या ओझर्डे गावच्या सोंगाच्या टायल्या सजत होते. त्यांना खूप महत्वाची कामगिरी दिली होती की ज्या टायल्या असतील सगळ्या त्यांचं मॅनेजमेंट सगळं अभिषेक पिसाळ यांच्याकडे दिलेलं होतं ओझर्डे गावाच्या ग्रामस्थांनी.
वा वा, मोठं.
आणि त्यांनी ती कामगिरी एकदम सुंदररित्या ही केली, काय पार पाडली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.
अरे अरे अरे, मोठं बोलला पण आहे तर सगळं ना खरं बोला, थोडं खरं बोला की आता मित्रांनो कसं आता बावधनचं बगाड असते, तसंच आमच्या गावचं पण सोंगे महोत्सवचा कार्यक्रम असतो आणि तो रात्रीच असतोय 3 ते पहाटे सकाळी 7 वाजेपर्यंत. मग त्याचे सजावट वगैरे असते, ट्रायलाग वगैरे असते, पात्र वगैरे रंगवायची वगैरे असते, त्याचे सगळे कामं असते आणि सगळी तरुण मंडळी करत असते, कोण वयस्कर नसते. त्यासाठी आम्हाला जरा वेळ लागला इथे छबिन्यासाठी. मी तेजस सॉरी मी आला आणि तेजसला ही दोघं दर्शन घेऊन आलात. आता नॉर्मल आम्ही दर्शन घेतो आणि तुम्हाला आपल्या नाथसाहेबांचं दर्शन घडवून आणतो. चला तुमचं बी घेतो की जरा. हा बोल की, दिसताय तुम्ही, फक्त तुमचं मागचं दिसतंय.
तोंड पण दिसतंय,
तर इथं गाणं लागणार आहे, म्युझिक लागणार आहे मस्तपैकी.
तोंड पण दिसतंय आल्यासारखं.
हा
अरे तोंड पण दिसतंय म्हणलं आल्यासारखं.
तुमचं बाईट घेणार आहे मी नंतर बाहेर. रोहन म्हणून हा एक पोरग, त्यानं छबिना घातला असेल का नाही काय माहिती. या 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 चला तुम्ही आतमध्ये चला या. झालं तुमचं, चला लवकर. तुला परत म्हणशील घेतलं नाही मला. <laughs> हा शिस्त देवस्थाने आणि हे पूर्ण असं मंदिर. तर म्हणून ना हे शुभम पहिल्यांदा आला का? किती बारी तुमची इथे यायची?
मी दुसरी वेळ माझी.
हा आणि तू दुसरी टाइम आहे, कसं वाटतंय मग
माझी फर्स्ट टाइम आहे. एक नंबर.
तुला? कसं वाटतंय मागं थांबलायस?
एक नंबर.
एक नंबर आहे. हा चल तिकडे चला की. गेले तर पाहिजे पुढचे.
मागे नाही इकडे.
अबे लगेच ब्लॉग टाकू नको. नाही लगेच एडिटिंगला वेळ लागणार बाबा. तर नमस्कार मित्रांनो, तर आत्ता भारी असं आम्ही दर्शन घेतलं आपल्या बगाड्याचं छबिना आज म्हणून भैरवनाथाचं दर्शन घेतलं आम्ही चौघांनी. तर काय सांगशील शुभम, तेजस आणि ओमकार?
खूप भारी वाटलं दर्शन घेऊन, मस्त.
हा म्हणजे हा मी तर मित्रांनो पहिल्यांदा आपल्या तेजसमुळं आणि आपल्या खास मित्रांमुळं पहिल्यांदा आपल्या छबिनाला आलो बावधनच्या बगाडाच्या. तर खूप भारी वाटलं असं दर्शन घेऊन आणि सगळी गुलालाने माखलेली होती सगळी भक्त मंडळी तिथली. आणि आम्ही पण थोडंसं फार गुलाला माखलो, कारण की आम्हाला एक दादा म्हणाले की अरे जर लाल हॉकी आहे का नाही. हा मग सगळी
बरोबर.
हा बरोबर.
मस्तपैकी रंगलो आणि आता मस्तपैकी आम्ही चाललोय आता ओझरड्याच्या सोंगे महोत्सवाला, म्हणजे आमच्या गावाच्या सोंगे महोत्सवाला. चला जाऊया. काय बोलायचं कुणाला?
नाही चल.
ओके, तुला कसं भारी वाटलं? भारी वाटलं.
मस्त वाटलं एकदम.
हा अरे डायलॉग असं काय. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही आलो आहोत बावधनचं बगाड बघायला. खूप रम्य असं वातावरण आहे, वरून उन्हाचा तडाखा आहे, पण आम्हाला असं जाणवत नाही कारण की आमच्या मनात भक्ती आहे भैरवनाथाची. तर चला तर मग जाऊया आणि दर्शन घेऊया. मस्त तुम्हाला बगाड दाखवतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला बावधन गावचेच आपल्याला फॅन्स भेटलेत. काय सांगताल दादा, वेबसाईट तुम्ही पाहता आमची?
खूप बघून भारी वाटतं तुमची वेब सिरीज आणि खूप छान वेब सिरीज आहे तुमची. आणि आम्ही सगळे एपिसोड तुझे पाहिलेले आहेत मी.
Thank you, thank you so much, thank you so much. असा सपोर्ट असू दे तुम्हाला कायम माझा.
कायम कायम सपोर्ट तुमचा राहील.
Thank you, thank you so much.
नाथसाहेबांच्या 5 फेऱ्यांचे दर्शन मी अगदी जवळून घेतले, तुम्ही बघू शकताय. बगाडाच्या बरोबर आणि भाविकांसोबत धावण्यात मजाच वेगळी असते राव. ऊन लईच कडक होतं म्हणून म्हणलं जरा थोडंसं पाणी पिऊया आणि फ्रेश होऊया. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय नाथसाहेबांचे हे 5 फेरे. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय बगाड एकदा का सुसाट सुटले की थांबायचे लवकर नावच घेत नाही. बगाड पाहता पाहता आपल्याला भेटले तिथे आपले फॅन्स. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय जे बगाडाचे मानकरी आहेत म्हणजेच किसन तानाजी नवले यांना आता हार घातला जातोय.
ऊन असल्यामुळे.
म्हणून बसली होय. हो, अरे बगाड किती हाणतोय लोकांना.
काय लावले?
मित्रांनो, मी आणि माझा खास मित्र तेजस आम्ही चाललोय बगाडासोबत बावधनला. चला.
मित्रांनो, अशा प्रकारे मस्तपैकी आमचं बगाडाचं दर्शन झालेलं आहे. तर काही सांगशील तेजस आणि सिद्धेश?
आणि खूप मज्जा आली बगाड बघायला, बैलांवर पळायला, बगाडावर पळायला.
हो खूप. मित्रांनो, एक म्हणजे कसं झालंय, जवळून पाहण्याची इच्छा होती माझी खरोखर आणि तेजसमुळे शक्य झाले, कारण की मी दरवर्षी येतो आणि लगेच निघून जातो. हे सगळं तेजसमुळे शक्य झालं. मस्तपैकी दर्शन वगैरे झाले आणि मस्तपैकी खूप असं फुटेज झालेत. मी तुम्हाला ते दाखवतील, काय विषय नाही.
मित्रांनो, बगाडाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी गेलो बावधनमध्ये. तुम्ही पाहू शकताय, हाच एक तो बैल जो बगाडाला झोपला जातो.
मित्रांनो, बैलाच्या जवळ जायला पहिल्यांदा मला भीतीच वाटत होती, पण नंतर जवळ गेलो, जरा धाडस केलं. मला असं वाटलं तो मारेल, पण नाही मित्रांनो, एकदम भारी बैल, एकदम क्वालिटी विषय, अजिबात तुम्हाला तो मारणार नाही. एकदम मी मस्तपैकी हात बेत लावून गोंजारला बैलाला, बैलानं मला अजिबात काहीच केलं नाही. बैल पण आपल्या ब्लॉगसाठी एकदम क्वालिटीमध्ये कॅमेरामध्ये बघत होता. <laughs> खूप भारी मित्रांनो, एकदम भारी वाटलं मला. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया जी बगाडाला बैल झोपली जातात त्यामधलेच हे दोन बैल. आता त्यांच्या मालकांकडून आपण त्यांच्याविषयी जरा माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी सागर महादेव कदम. ही आमची बगाडची दोन बैल आहेत. बावधनचा बगाड हे maharashtra त खूप प्रसिद्ध आहे आणि बावधनच्या बगाडासाठी खास वैशिष्ट्य म्हणजे बावधनच्या बगाडासाठी बैल असतात. ही बैल आम्ही 6-6 महिने अगोदर तयारीसाठी हे केलं जातं. पेंड असती, उडीद असतात, त्याच्यासाठी म्हणजे मकाचा चारा असतो.
हां.
कसं बैलाची काळजी म्हणजे लहान मुलासारखी द्यावी लागते.
हां, हां.
आणि बैलाचं प्रॅक्टिस पण बगाडच्या अगोदर महिनाभर प्रॅक्टिस पण घेतलं जातं. मोठमोठी बाबळीचे लाकूड असतात, ते आम्ही वावरातनं पडवत त्यांना प्रॅक्टिस करून करून घेतो बगाडची, परत पुढं काय अडचण येऊ नये म्हणून. आणि बैलांसाठी म्हणजे दोरवी, चावरी, 6 बैली, 8 बैली अशी टोटल 12 बैले एका वेळी झोपली जातात बगाडासाठी.
हां.
त्याला बावकीनुसार हे बावधनमध्ये दोन तर्फ आहेत, एक भोसले तर्फ आणि एक पिसाळ तर्फ. गावाची विभाजणी त्याच्यामध्ये केलेली आहे. समजा धनगर समाज असेल, माळी समाज असेल, कदम, दाभाडे, बाकीच्या वाडे ते शेलारवाडी असेल, मातीकरवाडी असेल, त्यांची पण बैल याच्यात झोपली. हा, प्रत्येक समाजाचा तो मान दिलेला असतो. यंदाचा मानकरी शेलारवाडीचे श्री किसन तानाजी नवले यांना बगाड्याचा मान मिळाला होता. त्यांचा बहिणीला मूल व्हावं यासाठी त्यांनी भैरवनाथच्या मंदिराचा भैरवनाथास त्यांनी नवस बोलले होते.
हां.
आणि तो त्याचा नवस पूर्ण झाल्यानंतर होळी पौर्णिमेला बसायचं असतं, कौल असतो. कौलासाठी जे नवसकरी असतात गावातले ते त्या नवसकरी तिथे बसले जात, त्या मंदिरात ते कौल लावला जातो. आणि ज्याच्या नावानं उजवा गहू पडेल त्याच्या नावानं ते बगाड येते.
हां, हां. म्हणजे त्यांना
आणि रंगपंचमी दिवशी बगाड असतो.
दरवर्षी.
रंगपंचमीच्या आदल्या दिवशी छबिना निघतो नाथांचा. ते साधारणतः 400 वर्षापासूनची परंपरा आहे.
हां.
पूर्वजांपासून ते म्हणजे बगाड येतच राहतो. म्हणजे कौल लागल्यानंतर होळी पौर्णिमेची रात्री कौल लागला, त्याच्या नावानं समजा कौल लागला बगाड्याचा की मान मिळाला रात्री, तर रोज संध्याकाळी त्याला 12 वाजता पाणी नदीला, कृष्णमाईच्या नदीला जावं लागतं. तिथून आंघोळ करून मग पूर्ण गावातल्या सर्व मंदिरात पाणी घालावं लागतं त्यांना, म्हणजे पूजा करावं लागते पूर्ण गावातल्या मंदिरांचे. भैरोबा असेल, जन्याई मंदिर असेल, सुंदराबाई मंदिर असेल, असं पूर्ण ते 5 दिवस करावं लागतं त्यांना. आणि बगाडा गावात पोचल्यानंतर त्यांचं ते हे होतं, उपास सुटतो तो. पर्यंत आम्ही भरपूर बैल आणली. प्रत्येक बैलाचं नाव आम्ही सोन्याच ठेवलेलं आहे. आणि हा पण सोन्याचं आहे. ह्याला साधारणतः घेऊन 4 वर्ष झाले असतील. आणि हा पण ह्या वर्षी बगाडाशी नवीन दुसरा बैल घेतलाय, तर त्याचं पण नाव सोन्याच. ह्याला मोठ्या सोन्या म्हणतो, हा तो लहान सोन्या म्हणतो आम्ही.
भारी आहे का?
काशीनाथाचे चांग भले.